Solapur शहरात रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे पुना नाका परिसरात मोठी दुर्घटना घडली. पावसाच्या जोरदार प्रवाहात रिक्षाचालक सतीश शिंदे हे पाण्याच्या लोटात वाहून गेले. तब्बल या घटनेला 24 तास उलटून गेले असून अद्यापही ते बेपत्ता आहेत. या घटनेनंतर तातडीनं NDRFचे पथक, अग्निशमन दल व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. गेल्या 2 दिवसांपासून सलग शोध मोहीम सुरू आहे. ड्रोनच्या साहाय्याने परिसराचे आकाशातून निरीक्षण केले जात असून नदीकाठ, पुलाखालचा भाग तसंच पाण्याचा प्रवाह ज्या दिशेने गेला त्या सर्व ठिकाणी काटेकोर तपासणी सुरू आहे. मात्र अद्याप रिक्षा चालकाचा ठसा लागलेला नाही. या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी उसळली असून प्रशासनाला शोध मोहिमेतील अडथळे टाळण्यासाठी सतत संयमाचे आवाहन करावे लागत आहे. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनीही प्रशासनाशी संपर्क साधून शोध मोहीम जलद गतीने पार पाडावी तसंच आवश्यक ते सर्व यंत्रणा वापराव्यात असे निर्देश देण्यात आले आहेत. शहरात अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून या घटनेने प्रशासनाच्या आपत्कालीन व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पावसाचा जोर कमी झालेला असला तरी नदी नाल्यांमध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. त्यामुळे शोध मोहीम अधिक आव्हानात्मक ठरत आहे. पुढील काही तासात ड्रोन व बोटीच्या साहाय्यानं पाण्याचा प्रवाह तपासला जाणार आहे. अद्याप बेपत्ता असलेल्या रिक्षा चालकाच्या शोधासाठी संपूर्ण यंत्रणा युद्ध पातळीवर कार्यरत असल्याचं प्रशासनानं सांगितलं आहे.